बाभुळगाव येथून एका 14 वर्षीय अनिकेत साधुडे नावाच्या मुलाचं अपहरण झालंय. पोलिसांकडून माहिती देणाऱ्याला 50 हजारांचं बक्षीस जाहीर करण्यात आलेलं आहे. पोलिसांच्या श्वान पथकासह 9 विशेष पथकं स्थापन करण्यात आलेली आहे. वाशिम जिल्ह्यातील बाभुळगाव येथे 14 वर्षीय अनिकेत साधुडे याचं अपहरण होऊन 5 दिवस उलटलेले आहेत. संपूर्ण जिल्हा पोलीस दल अलर्ट झालेला आहे आणि या प्रकरणाचा तपास जलद गतीने सुरू असून श्वान पथकासह 9 विशेष पथकं स्थापन करण्यात आले आहेत.
अनिकेत साधुडे नावाचा 14 वर्षीय मुलगा बाभुळगावमधून मिसिंग झाला होता आणि सोबत एक फिरौतीची सुद्धा आपल्याला नोट सापडली होती. त्या अनुषंगाने अनसिंग पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल असून त्याच्यामध्ये तपास सुरू आहे, सकारात्मक तपास सुरू आहे. अजूनपर्यंत ठोस आपल्याकडे लीड येणं बाकी आहे, परंतु आम्ही बरोबर मार्गावर आहोत. आमचं सर्व नागरिकांना आव्हान आहे की कुठेही असा मुलगा सापडला किंवा काही पण संशयित दिसलं तर आम्हाला इमिजिएटली फोन करायला पाहिजे.